माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री वाल्मिकी कृत संपूर्ण रामायण अभिवाचन करत आहोत. लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया अभिवाचनाला. भाग शेहेचाळीस, युद्धकांड सुरू. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. सुग्रीव उतरला. काय उतरला? त्यांनी विचारला. सीतेच्या अपहरणकर्त्याला पहिले पाहिल्यावर मी त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकलो नाही. राम म्हणाले, तरी तू धीटपणाने तुझे शूरत्व प्रगट केलेस. सर्व वानर सैन्य तुझ्या निर्भयतेने प्रेरित झाले. लक्ष्मणाकडे वळून राम म्हणाले, विविध शकुनाच्या निरीक्षणाने असे वाटते की लवकरच एक मोठा विध्वंस घडून येणार आहे. प्रमुख वानरांचा, अस्वलांचा, राक्षसांचा संहार होणार आहे. चला लंकेवर ताबडतोब हल्ला करूया. आपल्या सैन्याचा आढावा घ्यायला राम सुवेल पर्वतावरून खाली उतरले. हातात धनुष्य घेतलेल्या रामाने लंकेच्या दिशेने मोर्चा वळवला. त्याच वेळी उखडलेले वृक्ष पर्वतशिखरे हातात घेऊन वानर त्यांच्या मागोमाग चालत होते. लवकरच ते नगरीच्या तटबंदीजवळ आले. रामाने आपल्या सैन्याचा तळ उत्तर प्रवेशद्वारापाशी ठोकला. त्याचप्रमाणे नील पूर्व प्रवेशद्वारापाशी, अंगद दक्षिण प्रवेशद्वारापाशी, हनुमान पश्चिम प्रवेशद्वारापाशी बाहेर आपापली जागा धरून राहिले. सुग्रीवाने आपले सैन्य उत्तर पश्चिम द्वाराच्या मधोमध उभे केले. अशा तऱ्हेने दोन हात करण्याची प्रतीक्षा करीत वानराने तटबंदीयुक्त नगरीला पूर्णपणे घेरले. संख्येने अमर्याद भासणाऱ्या वानराशी आपली नगरी घेरल्याचे पाहून राक्षस योद्धे आश्चर्यचकित झाले. हातात शस्त्र घेतलेले प्रमुख घाबरून वानराने नगराला कसा वेढा दिला हे रावणाला सांगण्याआधी त्याच्या प्रासादाकडे धावत सुटले. परिस्थितीचा आढावा स्वतः घेण्यासाठी रावण ताबडतोब सज्जात झाला. बहुसंख्य वानरांनी व्यापलेली लंकेभोवतालची संपूर्ण जमीन कशी करड्या रंगाची दिसत आहे हे पाहून राक्षस राजाला आश्चर्याचा धक्का बसला. बराच वेळ निश्चिलपणे रामाकडे टक लावून पाहत बसणारा रावण आता पुढे काय केले पाहिजे हा विचार करू लागला. नंतर रामाने अंगदाला रावणाला एक निरोप देण्याची आज्ञा केली. हवेत झेप घेऊन अंगद त्वरित त्वरित उत्तर प्रवेशद्वारावर मंत्रीगणांच्या गराड्यात रावण तेथे बसलेला होता तेथे येऊन पोहोचला. रावणापासून थोडे अंतर राखून अंगदाने जाहीर केले, सुग्रीव राजाचा पुतण्या किष्कंदेच्या हन सिंहासनाचा वारस असलेला मी अंगद रामाचा दूत म्हणून येथे हा संदेश घेऊन आला. हे राक्षस राजा, आता तुझ्या पुण्यसंचय संपला. त्यामुळे ऋषी विरुद्ध तू केलेल्या भयानक दुष्कृत्याचा परिणाम म्हणून मी तुला ठार करणार आहे. जर तू ताबडतोब मला शरण आला नाहीस तर हे संपूर्ण जग मी रावण राक्षसयुक्त मुक्त करीन. एक तर मला शरण ये किंवा माझ्यासमोर ये, म्हणजे माझ्या भयानक बाणाच्या भीषण हल्ल्याने मी तुला पावन करू शकेन. जर तू सीतेला परत पाठवायचं आणि माझ्यापुढे नतमस्तक व्हायला तयार नसतील तर मी तुला सांगू इच्छितो की लंकेला एकदा डोळे भरून पाहून घे, कारण तसे करण्याची संधी शेवटची.
क्रोधाने भडकलेल्या रावणाने आपल्या मंत्र्यांना अंगदाला ठार करण्याचा हुकूम दिला. अंगदाने चार राक्षसांना आपल्याला धरू दिले, कारण त्याला आपले सामर्थ्य दाखवायचे होते. त्यानंतर हाताला पकडलेल्या चार राक्षसांना उंचावर नेत अंगदाने अचानक रावणाच्या प्रासादाच्या छतावर उडी मारली. अंगदाच्या उडीच्या जोराने राक्षसांची पकड सैल झाली. ते जमिनीवर रावणाच्या पायाशी पडले. मग अंगदाने हिंसकपणे रावणाच्या राजवाड्याच्या छताला लात मारली. परिणामतः सर्वात वरचा घुमट चक्काचूर झाला. हे सर्व रावण हताश होऊन पाहत होता. अशा तऱ्हेने राक्षस राजाला मनस्ताप देऊन अंगदाने एक जोरदार आरोळी ठोकली. तो रामाकडे परतला. अंगदाच्या सामर्थ्याचा साक्षीदार ठरलेल्या रावणाला आपल्या विनाशाचे भविष्य दिसू लागले. तो पुन्हा पुन्हा सुस्कारे सोडू लागला. पुन्हा एकदा रामाने सीतेचे स्मरण केले. आपल्या सैन्याला आज्ञा केली. राक्षसांचा लवकर अंत केला. वानर एका सुरात ओरडले, राम आणि लक्ष्मणाचा विजय हो, राम लक्ष्मणाचा विजय असो. या घोषणेचा प्रतिध्वनी सर्व लंकेत घुमू लागला. वानराने मग तटबंदीवर चढायला वृक्षांनी दगडांनी तटबंदी फोडायला सुरुवात केली. रावणाने आपल्या सैन्याला पुढे जाण्याची आज्ञा केली. अशा तऱ्हेने भयानक गर्जनाच्या आवाजात भीषण संघर्षाला सुरुवात झाली. राक्षसाने आपल्या गदा शस्त्र वानर आघात करायला सुरुवात केली. वानर वृक्ष दगड आपली नखे दात वापरून राक्षसांचा प्रतिकार करू लागले. रावणाच्या सैन्याशी लढण्यासाठी वानराजवळ योग्य शस्त्रास्त्रे नव्हती, कारण रावणाचे सैनिक त्यांच्या जवळील प्रभावी शस्त्रांनी सज्ज होते. तर वानर फक्त दगड, पर्वत शिखरे, वृक्ष हेच फेकू शकत होते. फक्त प्रभू रामचंद्र लक्ष्मणच काही बाण सोडू शकत होते. परंतु रावणाच्या सैन्यावर सीतामातेच्या शापाची काळी सावली असल्याने वानर फक्त दगड झाडे फेकूनही त्यांना ठार करू शकत नव्हते. लंकेच्या उंच तटबंदीवर असलेले राक्षस आपल्या शस्त्रांनी असंख्य वानराचा वेध घेत होते. इतर वानर उड्या मारून राक्षसांना जमिनीवर खेचून आणत होते. त्यामुळे जमिनीवर रक्तमांसाचा चिखल झालेला होता. हनुमान जंबूमालीला, अंगद इंद्रजिताला, नील निकुंभाला, सुग्रीव प्रगसाला भिडला. तेव्हा त्या संहारातून निर्माण झालेल्या रक्ताच्या नद्यामध्ये मेलेले योद्धे वाहून गेले. इंद्रजिताने आपल्या गदेने अंगावर प्रहार केला, परंतु वानर राजपुत्राने कुशलतेने राक्षसाच्या हातून गदा हिसकावून घेतली. त्यांच्याच रथावरती आटवून तिचा चुराडा केला. जंबूमालीने एका भाल्याने हनुमानाला जखमी केले, पण वायुपुत्राने राक्षसाच्या रथात उडी मारली. एक जोरदार झापट मारून त्याला ठार केले. निकुंभाने अनेक बाणांनी नीलाला जखमी केले, पण त्या वानर योद्ध्याने त्याच्याच मोडक्या रथाचे चाक वापरून त्याचे मस्तक धडा वेगळे केले. रामाने, सुग्रीवाने, नलाने इतर अनेक राक्षस मारले. नील वानर सेनेच्या पराक्रमाने शत्रूचे मोठे नुकसान झाले. त्या भीषण युद्धा दरम्यान राक्षसांची वानरांची मस्तकरहित धडे अलग गतीने इकडून तिकडे फेकली जात असलेली दिसत होती. हे दृश्य युद्धाच्या भीषणतेतच अधिकच भरत घालत होते. शेवटी रात्र पडल्यावर वानर आपल्या भोवताल त्यांना विचारू लागले, तू वानर आहेस का? जेव्हा शत्रू पक्षांचा एखादा राक्षस त्याच्या तावडीत सापडत होता तेव्हा वानर त्याच्यावर अत्यंतिक उत्साहाने हल्ला करीत होते. संपूर्ण युद्धात दोन्ही पक्षांचे खूपच नुकसान झाले होते. राक्षसांच्या सोनेरी चिलखतामुळे ते स्पष्ट दिसत होते, परंतु निसर्गतः रात्रीच्या वेळी त्यांची शक्ती वाढत होती. म्हणून राक्षसांच्या झुंडीच्या झुंडी अत्यंतिक उत्साहात रात्रीच्या अंधारात अचानक रामावर चालूच झाले. त्याच्या जोरदार ओरडण्याने प्रचंड कोलाहल माजला. एका बाजूने गोलगुल हा अशस्त्र वानरावर, दुसऱ्या बाजूने जामवानाचा भाऊ धुम्रावर असलेल्या रामाने रात्र उजळून टाकणाऱ्या दहा सोनेरी बाणांनी महापार्श्व, महोदर, शुक, सारण दोन इतर राक्षसांचा वध घेतला. नंतर ते सहा राक्षस जेव्हा जीवाच्या भीतीने पळून जात होते तेव्हा अंगदाने इंद्रजिताच्या रथाचा चक्काचूर केला, त्याच्या सारथ्याला ठार केले. जमीन जखमी झालेल्या इंद्रजिताने आपला मोडका रथ सोडून दिला, तेथून तो अदृश्य झाला. तेव्हा आकाशातील देवी देवता ऋषींनी आपापल्या स्थानावरून वानर राजपुत्राची प्रशंसा केली. आकाशात अदृश्य राहून क्रोधित इंद्रजिताने सर्पाचे रूप घेणाऱ्या बाणांचा वर्षाव केला. ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या वन वरदानामुळे सर्प बाणाने त्वरित राम आणि लक्ष्मण यांना घट्ट बांधले. इंद्रजिताच्या सर्पबाणाने हलणे अशक्य झाल्याने अंगद, हनुमान, नीलाच्या अधिपत्याखाली राम लक्ष्मणाने दहा प्रमुख वानरांना इंद्रजिताचा शोध घ्यायला पाठविले. तथापि शोधासाठी वानराने सर्व दिशांना जशी उसळी मारली तसे अदृश्य इंद्रजिताने असंख्य बाणाने त्यांचा वेध घ्यायला सुरुवात केली. त्याचवेळी त्याने राम लक्ष्मणावर बाणांचा एवढा वर्षाव केला की त्यांच्या शरीरभर झालेल्या जखमातून फक्त खूप रक्त वाहू लागले. इंद्रजिताने जाहीर केले, हे रामा लक्ष्मणा, इंद्रही जेथे मला बघू शकत नाही तेथे इतरांची काय कथा. आता तुम्हा दोघांवर माझा अक्षय अनुकुचीदार बाणांचा वर्षाव करून तुम्हा दोघांवर यमसदनास पाठवण्यास मला खूप आनंद होईल. राम आणि लक्ष्मणावर इंद्रजिताने जोरदार हल्ले चालूच ठेवले तेव्हा ते जखमाने भरून गेले. जेणे बाण घुसलेला नाही, जेथे बाण घुसलेला नाही अशी बोट ठेवता येणे जागा सुद्धा त्यांच्या शरीरावर शिल्लक नव्हती. शेवटी रामाचे धनुष्य त्यांच्या हातून पडले. आपल्याच रक्तात न्हालेले राम जमिनीवर कोसळले. जिवंत राहण्याची आशा संपल्याने लक्ष्मणांनी भोळ आली. हे भयंकर दृश्य पाहून निराश झालेल्या वानराच्या डोळ्यात अश्रू दाटले. वानरांचे नेते राम लक्ष्मणाच्या भोवती जमू लागले. तसे इंद्रजिताने आपल्या अनुयायासमोर जाहीर केले, ब्रह्मदेवाच्या सामर्थ्याने चेतविलेल्या माझ्या जुदई सर्प बाणांचे हे दोन शक्तिमान बंधू बळी ठरले आहे. इंद्र आणि इतर देवही आता त्यांना वाचवू शकणार नाहीत.
उत्साहित झालेले राक्षस मग ओरडू लागले, राम मेला. इंद्रजिताने एकट्याने त्याला ठार केले. राम आणि लक्ष्मण मृत झाले आहेत असे समजून वरवरच्या विजयाने उन्माद चढलेला इंद्रजित रावणाच्या प्रासादात जाण्यासाठी निघाला. राम आणि लक्ष्मण जेथे निश्चिल पडले होते तेथे सुग्रीव बिभीषण येऊन पोहोचले. तेही आपल्याच रक्तात नाहून निघाले होते. मोठ्या कष्टाने श्वास घेत होते. सर्पबाणाच्या विळख्यात सापडलेल्या दोघा भावांना पाहून सुग्रीव अत्यंत दुःखी झाला. बिभीषण त्याचे काळजीपूर्वक सांत्वन करीत होता. सुग्रीवाचे अश्रू पुशीत तो म्हणाला, हे राजा, राम आणि लक्ष्मण यांना पुन्हा सचेत करता येईल हे मी जाणतो. ते मरणार नाहीत याची खात्री बाळग. कृपया रामावर काळजीपूर्वक पहारा ठेव. तोपर्यंत मी सैन्य गोळा करून त्याचा आत्मविश्वास राखण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आत्मविश्वास राखण्याचा प्रयत्न करत आहे. आता या पुढील भाग आपण पुढच्या भागात बघूया. श्रव श्रवण केले असेल तर जय श्रीराम लिहा. बोला जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.